आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
मौजे दुधगाव येथे विचारांच्या धगधगत्या ज्वालामुखी, ज्ञानाचा महासागर, प्रज्ञासूर्य, विषमतावादी समाजरचनेला आपल्या विचारधारेने लाथाडून समाजात समतानिष्ठ समाजरचना निर्माण करणारे, संविधानाच्या माध्यमातून न्याय, समता, स्वातंत्र्याची मानवी हक्क बहाल करणारे, तसेच शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा महामंत्र देणारे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या हर्षोल्हासात साजरी करण्यात आली. सकाळच्या सत्रामध्ये पंचरंगी धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. धम्मध्वजाचे ध्वजारोहण अशोकराव दुधगावकर, राजू भैया पारवे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच प्रतिनिधी संतोष भवाळ हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक प्रवक्ते म्हणून आलेले प्राध्यापक डॉक्टर आनंद इंजेगावकर हे होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये कृष्णा राऊत, अभिलाष राऊत, बाबासाहेब पंचांगे, सचिन राऊत, रामा काळे, वैजनाथ पारवे, धम्मानंद सदावर्ते, प्रल्हाद शिंदे, प्रल्हाद पुंड, शिवाजी गरगडे, भूषण घोंगडे हे होते. या जयंतीनिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमामध्ये स्पर्धकांना मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन सन्मानही करण्यात आला आहे. प्रवक्ते आनंद इंजेगावकर बोलताना म्हणाले की भारतातून पहिलेच गोलमेज परिषदेला जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सर्वांना मतदानाचा अधिकार मिळवून दिला आणि असे अनेक हक्क मिळवून दिले. यावर त्यांनी उजाळा देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान दिलं. तर दुपारच्या सत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैल चित्राची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक डीजेच्या तालात नाचत आनंद घेत मिरवणूक निघून सायंकाळी मिरवणुकीचा समारोप प्रसंगी त्रिशरण पंचशील देऊन लगेच भोजनदानही देण्यात आले. या कार्यक्रमासाठी भीमजयंती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पंचांगे, अरुण पंचांगे, रावसाहेब पंचांगे, भगवान पंचांगे, भाऊराव पंचांगे, एकनाथ पंचांगे, BR Panchange, Balasaheb Panchange, Ashok Panchange, Sarjerao Panchange, Sachin Panchange, Kiran Panchange, Chandoji Panchange, Rahul Pachpunje, Vaibhav Pundge, Santosh Gaikwad, Pradeep Khade, Akash Jamdade, Dasharath Panchange आदींनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे त्रिशरण पंचशील राहुल पंचांगे यांनी दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन BR Panchange यांनी केले, तर अरुण पंचांगे यांनी सर्व पाहुण्यांचे आभार मानले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज.
झाले नवे नेते मलाईचे धनी,
झाले नवे
मलाईचे धनी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी.
शिवाची माऊली ती हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. जग जिंकून झाले ते मित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या.
14 एप्रिल 1891 मध्ये अशा महामानवाचा जन्म झाला ज्याने देशाच्या संविधानाला जन्म दिला आणि त्याच व्यक्तीमुळे आज भारत देशाचा संपूर्ण कारभार चालतो. अशी व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
सुभेदार रामजीचं रत्न घे चौदाव, सुभेदार रामजीचं रत्न घे चौदाव. डोळे भर भरून किती किती ग पहाव, डोळे भर भरून किती किती ग पहाव. दुर्मिळ गाव लाला जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गाव लाला जणू मोती शिंपल्यात. स्वर्ग तुला भीमाई अंबाई गीत गात. ए जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
हा खालच्या जातीचा म्हणजे तो गुलाम आणि तो वरच्या जातीचा म्हणजे तो मालक. ही संकल्पना तोडणारे एकच होते, ते म्हणजे बाबासाहेब.
गुलामी का टूट गया जाल, गुलामी का टूट गया जाल, ये भिखारी बने है मालामाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल.
संत तुकाराम महाराज, आऊसाहेब जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. या भाषेत ज्यांनी विद्येचे महत्व सांगितले आणि या भाषेत ज्यांनी विद्येचे महत्व सांगून तिथेच न थांबता विद्येमुळे मती येते, मतीमुळे नीती येते, नीतीमुळे गती येते, गतीमुळे वित्त येते आणि वित्त आल्यानंतर शूद्रांचं जीवनमान उंचावतं आणि शूद्रांचं जीवनमान उंचावणं हे आमचं कर्तव्य आहे, हे ज्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व त्यांच्या पावलावर पाऊल टाकून सदैव त्यांच्या सोबत असणाऱ्या आशिया खंडातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, या देशातील आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आधारस्तंभ म्हणून उभे राहिलेले महाराजा सयाजीराव गायकवाड, या सर्व महामातांना महापुरुषांना वंदन करतो आणि ज्यांच्या जयंतीचा उत्सव आपण इथे साजरा करत आहोत. हा उत्सव आपण इथे साजरा करताना गुगलवर पाहत असतो की संपूर्ण जगातील 150 पेक्षा जास्त देश स्वतः उत्स्फूर्तपणे हा उत्सव साजरा करतात. इतिहासात ज्यांची दखल घेतली जाते त्यांचं नाव घेताना त्यांचं कार्य बोलावं लागतं आणि त्यांचं कार्य ज्यांनी नवा प्राण मनुवाद्यांविरोधात जे लढले होऊन बेभान, काळ्या रामाला घाम फोडुनी, चवदार तळ्याला आग लावणी, पेटविले ज्यांनी मनुस्मृतीचे प्रत्येक पान, कोलंबिया या विद्यापीठाने जगातला सर्वोत्तम असा विद्यार्थी म्हणून केला ज्यांचा बहुमान, तेच आहेत या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. त्यांनीच दिलं या जगाला, या देशाला जगातील सर्वोत्तम असं संविधान. त्यांच्या पुढे झुकते देशातीलच नव्हे तर जगातील प्रत्येकाची मान. अशा या परमपूज्य बोधिसत्व घटनापती टंकाशास्त्र शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा शतशः प्रणाम, माझा शतशः प्रणाम. हे सगळं तुम्ही कसं सहन करता? त्यावेळी रामजी बाबा बाबासाहेबांना म्हणतात, भीमराव माझी भूक ही या भाकर तुकड्यांनी मिटणारी नाही हो. तुम्ही इतकं मोठं व्हा, तुम्ही इतकं मोठं व्हा, जगात तुमचा इतका सन्मान व्हावा, तुम्ही आपल्या बहुजनांचं कल्याण करावं, सर्वांना समान हक्क मिळवून द्यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजाचे कार्य करत असताना आपली पत्नी रमाबाईंचेही प्राण गमावून बसले व त्यांना माहित होते की आपल्या सर्व स्त्रियांचे व बहुजनांच्या समस्या ज्या निर्माण होतात त्या फक्त आणि फक्त मनुस्मृती ग्रंथामुळे. रोजी त्यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, कारण आपल्याला पाणी पिण्याची सुद्धा मुभा नव्हती. म्हणून मला इथे असे म्हणावं वाटते की भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात. भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात, बाबासाहेबांच्या कृपेमुळे पाणी उरले माठात. एका घोटात चवदार तळ्याचं पाणी परशून व्यसन तोडलं जातीचं. एका घोटात चवदार तळ्याचं पाणी परशून व्यसन तोडलं जातीचं. पावाचे दोन तुकडे खाऊन सोनं केले एका एका रातीत.
त्या संविधानामध्ये मी माझ्या बहुजनाच्या कल्याणाचा जाहीरनामा दिला आहे आणि तो जाहीरनामा मी ज्यांच्या हातात देत आहे ते माझे बहुजन नाही, त्यांच्यावर माझा विश्वास नाही की ते संविधान जसेचे तसे लागू करतील. डॉक्टर बाबा आपल्याला सर्वांना खूप वर्षांपासून सांगण्यात येते की 18 वर्षांचा क्रिकेट खेळणारा सचिन तेंडुलकर तो क्रिकेटचा देव झाला. पेट्रोल पंपवर काम करणारा अंबानी एक करोडपती झाला. या देशातील बहुजनांना शूद्र आणि शूद्रांपासून वंचित ठेवणारा दानवीर या देशाचा राष्ट्रपिता झाला सरदार वल्लभभाई पटेल, जे स्वतःच आपल्या नावासमोर सरदार नाव घेतात आणि
की बाबासाहेब आंबेडकर हे या फक्त एकाच समाजाचे किंवा एकाच समाजाचं त्यांना केलेलं आहे. पण आपण जर आज जर पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आहे, बाबासाहेबांचं जे कार्य आहे, तर हे महान कार्य आहे. तर बाबासाहेबांना मी यासाठी धन्यवाद देतो की बाबासाहेबांनी या देशातून 2500 वर्षापूर्वी जो आमचा धम्म संपला होता, आमचा बुद्ध जगाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध या देशातून या व्यवस्थेनं संपवले होते, ते बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 ला बाबासाहेबांनी आम्हाला दिले. म्हणून बाबासाहेबांचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य आपण गीतामधून ऐकलो, कशामधून ऐकलेलो आहोत आणि बाबासाहेबांचे उपकार हे आमच्या लोकांवर कधीही आम्ही त्यांना फेडू शकणार नाही, इतकं महान कार्य या ठिकाणी आहे. इंजेगावकर सरांकडून तुम्हाला ऐकायचंच आहे. इंजेगावकर सर याच्यावर सखोल बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
आणि बैमान लोक चळवळीचा धंदा बनवतात, बेपार बनवतात. आपण सगळे इमानदार आहोत. 2 तासापासून तर सत्कार समारंभ, मुलांचे कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत, तरी माणसं उठायला तयार नाहीत. म्हणजे आपण इतके निष्ठावंत आहोत आणि म्हणून चळवळी मोठ्या करणारे आपण आहोत. कशी असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, बुद्धांची चळवळ कशी असेल लक्षात ठेवा. सम्राट अशोकांच्या नंतर सम्राट अशोकांचा जो नातू होता बृहद्रथ, त्याच्या काळामध्ये बृहद्रथांची हत्या पुष्यमित्र शुंगाने केली आणि पुष्यमित्र शुंगाने आपल्या कार्यकर्त्यांना, त्याच्या विचाराच्या लोकांना सांगितलं की एका बौद्ध भिक्खूचं एक मुंडकं आणायचं आणि 100 सोन्याच्या मुद्रा न्यायच्या. एक मुंडका आणायचं फक्त, एकाची हत्या करायची, 100 सोन्याच्या मुद्रा न्यायच्या.
किती मोठं असेल बुद्धाचं आंदोलन आणि किती भीती असेल त्या पुष्यमित्र शुंगाला, लक्षात ठेवा. त्या आंदोलनाचे, त्या विचारधारेचे, त्या चळवळीचे आपण वारसदार आहोत. अरे का लक्षात? त्या चळवळीचे आपण वारसदार आहोत, त्या आंदोलनाचे आपण वारसदार आहोत. इतकं मोठं आंदोलन त्या समर्पित भावनेनं, इमानदारीनं, त्यागी वृत्तीनं आपल्या महापुरुषांनी चालवलं आहे. आणि म्हणून बुद्धाच्या सामाजिक आंदोलनाच्या नंतर चंद्रगुप्त मौर्यांची राजवट आली. लक्षात ठेवा, अगोदर सामाजिक क्रांती होत असते आणि नंतर राजकारणात परिवर्तन होत असते. आमचे लोक अगोदर राजकारणात परिवर्तन म्हणतात आणि मग समाज बदलल म्हणतात. महापुरुषांचा सिद्धांत काय सांगतो? अगोदर समाज क्रांती, नंतर राज्य क्रांती. आले का? संतांच्या आंदोलनाच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांची राजवट निर्माण झाली. हे सिद्धांत काय सांगतात आम्हाला? अगोदर सामाजिक क्रांती, सामाजिक परिवर्तन आणि नंतर राज्य क्रांती. गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून राजकीय परिवर्तनापेक्षाही समाज परिवर्तन ही गोष्ट फार महत्वाची आहे आणि त्यासाठी आपण सगळे या ठिकाणी काम करत आहोत. ज्या कामासाठी
जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा.
किसी पिंजरे में कैद न होगा ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा ये तो खानदान शेर है.